200+ जागा मिळवत महायुतीला जे यश मिळालं ते आपण सर्वांनीच पाहिलं. न भूतो न भविष्यती असा निवडणुकीचा निकाल लागला. मराठा आरक्षणामुळे निकाल हा आघाडीकडून लागेल असे चिन्ह होते. अगदी दुपारपर्यंत वाटत होतं की येणार तर आघाडीच, पण ते म्हणतात ना, परिस्थिती बदलायला एक सेकंद सुद्धा पुरेसा असतो. अगदी तसंच राज्याच्या निकालाचं झालं. ज्यांना लोकसभेत यश मिळालं ते विधानसभेत अपयशी ठरले. ज्यांनी पाडा पाडा अशी भूमिका घेतली त्यांना बाहेरचा रस्ता जनतेने दाखवून दिला. हार जीत तर प्रत्येक ठिकाणी होतच असते, मग ते मैदानी खेळ असो किंवा राजकारणी. अगदी शेवटच्या क्षणी बाजी पलटू शकते. निवडणुका झाल्यानंतर कोण जिंकणार याचं उत्तर तर सगळ्यांना मिळालं, पण मुख्यमंत्री कोण होणार याची उत्सुकता सर्वांनाच लागली. तुम्हाला जर या प्रश्नाचं उत्तर हवं असेल तर तुम्हाला हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघावा लागेल. महायुतीच्या सरकारचा नवा मुख्यमंत्री कोण याची उत्सुकता संपूर्ण महाराष्ट्राला लागली. एकनाथ शिंदेच मुख्यमंत्रीपदी कायम राहणार की देवेंद्र फडणवीस पुन्हा मुख्यमंत्री बनणार याबाबत वेगवेगळे दावे केले जात आहेत. मुख्यमंत्रीपदी अजित पवारांची ही वर्णी अचानक लागण्याची शक्यता नाकारता येत नाही, कारण जर आपण 5 वर्ष मागे गेलो तर एका खुर्चीवरून अनेक वर्षांचा संसार पणाला लागला होता. पण यावेळी कदाचित तसं होणार नाही असं वाटतंय, कारण रेकॉर्ड ब्रेक जागा निवडून आणत देवेंद्र फडणवीस यांचाच पुन्हा एकदा राजतिलक होईल अशी शक्यता वर्तवली जाते. काही तज्ज्ञांच्या मते मुख्यमंत्री पदासाठी काही फॉर्म्युले ठरवण्यात आले आहेत. आता ते फॉर्म्युले नेमके काय आहेत ते जाणून घेऊयात. फॉर्म्युला क्रमांक 1, शिवसेना 1 वर्ष राहू शकते तर राष्ट्रवादी 1 वर्ष आणि भाजपला 3 वर्ष अशी मुख्यमंत्री पदाची वाटणी होऊ शकते. फॉर्म्युला क्रमांक 2, भाजपला 5 वर्ष मुख्यमंत्री पद मिळू शकतं, शिवसेनेला आणि राष्ट्रवादीला काही महत्वाची खाती मिळू शकतात असे देखील विभागणी होऊ शकते. फॉर्म्युला क्रमांक 3, भाजपला 2.5 वर्ष मुख्यमंत्री पद, राष्ट्रवादीला 15 महिने तर शिवसेनेला 15 महिने मुख्यमंत्रीपद मिळू शकतं असंही सांगण्यात येते. पण जर आपण बघितलं तर भाजपला मिळालेलं यश पाहता एकूण 133 जागा त्यांनी स्वबळावर निवडून आणल्या आहेत. जरी उद्या मुख्यमंत्री पदावरून नेते अडून बसलेच तरी भाजप मित्र पक्षांना घेऊन मुख्यमंत्रीपद कायम ठेवू शकतो, कारण सत्ता स्थापन करण्यासाठी 145 जागा गरजेच्या आहेत. त्यामुळे यदा कदाचित युतीत असलेल्या पक्षांनी जरी माघार घेतली तरी सुद्धा भाजपचाच मुख्यमंत्री होईल अशी दाट शक्यता सांगितली जाते. तुम्हाला याबाबत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.